सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik पूर्वचे आमदार राहुल ढिकले यांच्या वाढदिवसानिमित्त कामगार नगरच्या दत्त मंदिर येथे वृक्षारोपण करण्यात आलंय. आमदार राहुल ढिकले यांचा एकोणपन्नासावा वाढदिवस असल्या कारणानं श्री सद्गुरू सेवा मित्र मंडळ आणि श्री आदिनाथ सामाजिक कला क्रीडा मंडळाच्या वतीनं सामाजिक उपक्रमानं राहुल ढिकले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. विडी कामगार नगरच्या दत्तनगर परिसरात महानगरपालिकेची मोकळी जागा असून या ठिकाणी श्री दत्त भगवान महादेव आणि संकटमोचन हनुमान अशी तीन मंदिरे या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. आमदार राहुल ढिकले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या तीनही मंदिरांच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आल्यामुळे हा संपूर्ण परिसर हिरवागार होणार आहे. या वृक्षारोपण प्रसंगी आमदार राहुल ढिकले, स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे, माजी नगरसेवक सुरेश खेताडे, शीतल माळोदे, पूनम सोनवणे, गणेश आवनकर, शांताराम मूर्तळप, देविदास सूर्यवंशी, स्वप्नील पाटील, नितीन परदेशी, दिगंबर चांदणे, जगदीश एलमामे, सोमनाथ खाडरे, गणेश चांगले आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरी, nashik.